6 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे दोन टप्पे झाले. मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, सगळीकडे पाहतोय, हे दोन टप्पे झाले. त्याच्यामध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की आपले महायुती सगळ्यात आघाडीवर आहे, पुढे आहे. आणि महायुतीचे उमेदवार आपले कपिल पाटील यांची जी आपली अर्ज भरण्याची मिरवणूक होती ती मी पाहिली. त्याही वेळेस मी आपल्याशी संवाद साधला. खरं म्हणजे ती अर्ज भरण्याची रॅली विजयी रॅलीमध्ये रूपांतरित झाली होती. एवढी मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी आले होते. कपिल पाटील आता म्हणाले, भर उन्हामध्ये सूर्य आग ओकत होता, परंतु महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला विजय मिळवून द्यायचा यासाठी त्या उन्हाळ्यापेक्षा स्वतः तापले होते आणि म्हणून ते रस्त्यावर उतरले होते. खरं म्हणजे महायुती आज या ठिकाणी सगळीकडे काम करते, नेते आपले सगळीकडे येत आहे आणि एवढी एकजूट आपण पाहिल्यानंतर भिवंडी लोकसभेमध्ये पुन्हा कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. राज्यातच नाही तर देशभरामध्ये एक भगवे वादळ निर्माण झाले. देशभक्तीची आणि मोदीजींची लाट उसळती आहे. मोदीजींची क्रेज म्हणून आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. जिथे जिथे मोदीजींच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी पूर्ण वातावरण महायुतीचं, मोदींच्या बाजूचं झालं, त्या तिथल्या उमेदवाराच्या बाजूचं झालं. आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री करायला लोक आतुर झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. ही काळ्या दगडावरती पांढरी रेघ आहे आणि म्हणून या मतदारसंघात देखील कपिल पाटील यांना पुन्हा दिल्लीत पाठवायला तुम्ही सगळेजण सज्ज झालेले आहात, हे देखील या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून सगळे म्हणतात अब की बार 400 पार. काय म्हणतात? अब की बार फिर एक बार.
आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला मेहनत घ्यायची आहे. शिवसेना भाजपा इथे एक विचारधारा आहे, परंतु आता मनसे आली, राष्ट्रवादी आली, श्रमजीवी आली, रासप आली, आरपीआय आली, जनशक्ती आली, सगळे आले आणि या सर्वांनी मोदीजींच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी कपिल पाटील हे पहिल्यांदा निवडून गेले, दुसऱ्यांदा निवडून गेले, आता त्यांची देखील हॅट्रिक आपल्याला करायची आहे. फिर एक बार कपिल पाटील खासदार. आणि म्हणून त्यांना आगरी समाजाच्या नेत्याला त्यांना मंत्रीपद देणारं हे मोदी सरकार आहे. आणि म्हणून आगरी समाज देखील मोदी साहेबांच्या पाठीशी आणि कपिल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणूनच मोदीजी जसं प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करणार तसं पुन्हा एकदा सांगतो, कपिल पाटील पण करणार ना हॅट्रिक, कपिल पाटील यांची देखील हॅट्रिक करायची आहे आणि त्यांनी दिल्लीला पाठवायचं आहे. आणि त्यांनी एकच सांगतो की दिल्लीला गेल्यानंतर तिकडे सगळ्यांना मोकळं वातावरण करून द्या, इथे सगळ्यांना आपापल्या परीने काम करू द्या आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वजण ताकदीने आपल्या पाठीशी उभे राहतील असं वातावरण निर्माण करा. कारण शेवटी आपले आमदार आहेत, आपले नगरसेवक आहेत, महापौर आहेत, सगळे आहेत आणि दिल्लीच्या तुमच्या मंत्रिपदाची ताकद त्यांच्या पाठीशी उभी करा. हे सर्व लोक आपल्याला निवडून आणतात, हे सर्व कार्यकर्ते आपलं काम करतात. हा उमेदवार कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करतात. खासदार सगळ्या घरात जाऊ शकत नाही, परंतु हे कार्यकर्ते जात असतात. मग मी आमदार असो, मुख्यमंत्री असलो, तुम्ही खासदार असला, मंत्री असला तरी सुद्धा हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देतात. आणि म्हणून या कार्यकर्त्यांना जेव्हा अडचण येते, छोटी मोठी मदत लागते, तेव्हा मात्र आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा एक भाग आहे. आणि म्हणून आज शिवसेनेचे देखील पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी मनापासून कामाला लागले. छोटं मोठं असतं, परंतु एकदा तिकीट झालं, तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली की मग मात्र सगळं आपण बाजूला ठेवतो आणि ईर्ष्येने कामाला लागतो. कारण ही निवडणूक फक्त एका भिवंडी लोकसभा मतदारसंघाची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाचा नेता ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. आणि म्हणून एका महापालिका जिल्हा परिषद निवडणूक नाही. आज मोदी साहेबांनी या देशाला एका उंचीवर नेऊन दिले. या देशामध्ये रस्ते, एअरपोर्ट, रेल्वे अशी कितीतरी या देशाच्या विकासाची कामं मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली आहे. आणि म्हणून ही निवडणूक फक्त आपल्या कपिल पाटलांची नाही, ही निवडणूक आपल्या सगळ्यांची आहे. या निवडणुकीवर प्रत्येकाने कपिल पाटील म्हणून काम केलं पाहिजे. आणि म्हणून ही युती आपली मजबूत आहे, ही महायुती मजबूत आहे. म्हणून आपण म्हणतो, एक अकेला थक जाएगा तो मिलकर बोझ उठाना, साथी हात बढ़ाना. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे, या भावनेने आपण काम केलं पाहिजे. निवडणुका आल्या की लोकांच्या दारी, निवडणूक संपली की आपापल्या घरी, अशी आपली माहिती नाही. तसं कोण करतं माहित आहे ना? घरातून राज्य चालवता येतं, फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं. मोदी सरकार पाहिजे. आज मोदीजी या देशाला पुढे नेत आहे. पूर्वी देश बोलत होता, भारत बोलत होता, पण कोणी ऐकत नव्हतं. आता भारत बोलतो, जग ऐकतं, भारत बोलतो जग हलतं, अशा प्रकारचं काम आपल्या मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणूनच या विकासाच्या जोरावर विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललोय. आणि म्हणून त्यांच्याकडे ना झेंडा आहे ना अजेंडा आहे. अरे तुमच्याकडे नेता पण नाही, नियत पण नाही, निर्णय घेण्याची क्षमता पण नाही. पहिलं करप्शन, परंतु इकडे पहिलं नेशन फर्स्ट, नेशन फर्स्ट हा मुद्दा आपला आहे. देशाचा विकास हाच आपला अजेंडा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या या 400 पार म्हणतो ना, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार आणि तिसरी बार कपिल पाटील खासदार, असं आपल्याला करायचं असेल तर आपल्याला मनापासून काम करावं लागेल. आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मतदानाच्या दिवशी आता त्यांना माहित आहे आपण हरतोय, त्यांना माहित आहे की महायुती जिंकते, मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होत आहेत, म्हणून काय सुरू केलंय? संविधान बदलणार. अरे बाबासाहेबांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा. हे मोदीजींनी स्वतः सांगितले, या बाबासाहेबांच्या संविधानावर या देशाचा राज्याचा कारभार आपण करतो. बाबासाहेबांना कोणी पुढे हरवलं निवडणुकीत सांगा? बाबासाहेबांना दोनदा काँग्रेसने हरवलं. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याच्यावरून सावध राहा. बाबासाहेबांचा संविधान दिन 50-60 वर्षात काँग्रेसला आठवलं नाही, परंतु तो संविधान दिन मोदीजींनी 2015 पासून साजरा करायला सुरुवात केली. लंडन मधलं बाबासाहेबांचं राहतं घर घेतलं, त्याचं स्मारकात रूपांतर केलं. आज इंदू मिलमध्ये आपलं सरकार जगाला हेवा वाटावं असं भव्य दिव्य बाबासाहेबांचं स्मारक तयार करते. मग बाबासाहेबांचं संविधान कोण बदलणार? पण असंच फक्त मतांची जी काही मतांसाठी वोट बँक म्हणून वापर करण्याचं काम ते करतायत. आज दलित असतील, मुस्लिम असतील, यांनी सावध राहिलं पाहिजे. आज राज्य सरकार, केंद्र सरकार देखील 80 कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, सगळ्या लोकांना होणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कोणाला ह्याला देणार, त्याला देणार, अमक्याला देणार, तमक्याला देणार नाही असं नाही. आयुष्यमान भारत 5 लाखाची योजनांमध्ये सगळे घेणार. आपल्या राज्याची महात्मा ज्योतिबा फुले 5 लाखाच्या योजनेत सगळे जाती पातीचे लोक आहेत, सगळे 12.5 कोटी लोक या ठिकाणी त्याचा फायदा घेणार. हे सरकारचं काम आहे आणि म्हणून हे सरकार आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून काही लोक आज मोदीजींवर मोठ्या मोठ्या प्रकारचे आरोप करतायत. आज मोदीजी अशी आहेत, मोदीजी तसे आहेत, पण मला सांगा 2014 पूर्वी काय निवडणूक आठवा? 2G scam, CWD scam, space scam, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, अगस्ता वेस्टलँड घोटाळा, नॅशनल हेराल्ड स्कॅम, ही अशी घोटाळ्यांची मालिका ऐकायला होती. आज आपण काय ऐकतोय? 80 कोटी जनतेला मोफत धान्य.
10 कोटी गरिबांना पक्की घरं, त्या ठिकाणी 50 कोटी गरिबांचं जनधन बँकेत खातं, 26 कोटी लोकांना 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा, 28 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढले. काँग्रेस गरिबी हटाव गरिबी हटाव म्हणायची, गरिबी हटली का? गरिबी नाही हटली. गरीब हटला, गरिबी नाही हटली, परंतु गरिबी हटवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलंय, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून जे आज आरोप करतायत, आज जे काही बोलतायत ते त्यांचं देखील मी एक तुम्हाला छोटीशी व्हिडिओ ऑडिओ क्लिप ऐकवतो. ज्या मोदीजींवर सकाळ संध्याकाळ झोपता उठता आरोप करतायत त्यांना मोदीजी आणि इकडे एकनाथ शिंदे झोप लागत नाही. ते अजून पटतच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेला, पचनी पडत नाही. एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला हजम होत नाही, हजम होत नाही. परंतु लोकांना ते पटलेलं आहे, लोकांनी मान्य केले, सर्वसामान्यांचं सरकार आम्ही स्थापन केले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून काय माणूस कसा रंग बदलतो ते
चला, सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत ना, मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा, तुम्ही दुसरा पर्याय देताय? एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे तो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मराठा आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाही, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात बरबटले, कोण 2G मध्ये बरबटले, कोण कशात बरबटले, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्र भाईला मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात, तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात.
बघा, सर्व रंग बदलताना आपण पाहिले, पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरदार कधी पाहिला होता? ऐकला होता? अरे ज्या मोदीजींनी या देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं त्यांना रोज शिव्याशाप. 2014ला पण सगळे एकत्र आले, पण झालं का? सगळ्यांनी मोदीजींनी झोपून टाकलं. आज कपिल पाटील यांची जी काही या ठिकाणी 10 वर्षात केलेली कामं जी आहे ही आपल्या समोर आहे. आणि पुन्हा एकदा या देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं सरकार येणार, एनडीएचं सरकार येणार आणि त्या 400 मध्ये कपिल पाटील हे देखील आघाडीवर असले पाहिजे, यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून मगाशी जसं सांगितलं, की उन्हाळा असू द्या, कडक उन्हाळा आहे, सकाळी 7 पासून जसं मोदीजी म्हणतात बूथ जिंका, बूथवर काम करा, तसंच काम आपल्याला 20 तारखेला 7 वाजता करायचं. अगोदरच आपल्या मतदारांना सांगून ठेवायचं की सकाळी आपलं मतदान लवकर करूया. आपल्या हक्काचं मतदान, आपला जो काही बाजू शेजारी पाजारी आहे त्या सगळ्यांचं मतदान या ठिकाणी आपण आग्रहाने आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना उतरवून मतदान केंद्रापर्यंत नेऊन मतदान करून घेणं हे आपलं काम आहे, कर्तव्य आहे. जे काही गावी गेले असतील, बाहेर गेले असतील, फिरायला गेले असतील, त्यांना देखील या ठिकाणी बोलवून विनंती करून या ठिकाणी त्यांचंही मतदान केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने जेवढ्या मताची टक्केवारी वाढेल तेवढ्याच कपिल पाटील यांचा लीड वाढेल. आणि मग तुम्हाला 4 तारखेला गुलाल उधळायचंय ना, विजयाचा गुलाल उधळायचा ना आपल्याला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून 20 तारखेपर्यंत काम करा. कपिल पाटील तुमच्यासाठी पुढचे 5 वर्ष सेवा करतील, 5 वर्ष तुमचे प्रश्न सोडवतील, तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतील, हा शब्द मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.